जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्यांचे पैसे जे आहेत ते पोहोचलेले आहेत. ही महत्वाची बातमी म्हणावी लागेल. शहरातल्या महत्वाच्या काही ठिकाणी जे आहे ते आत्ताच हप्ता पाठवण्यास सुरुवात झालेला आहे. वरळीतील एका महिलेचा आपल्याला मेसेज आलेला आहे, तिला तीन हजार रुपये जे आहेत ते लाडकी बहीण योजनेचे मिळालेले आहेत. त्यासोबत लातूरमध्ये म्हणजे राणा जग-, जगजित सिंह यांनी देखील ट्विट केलंय आणि लातूरमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी आणि धाराशिवमध्ये महिलांना जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो मिळण्यास सुरुवात झालेली आहे. हे रूट करण्यात आलेले आहेत पैसे, कारण की भाऊ आपली रक्षाबंधन जे आहे ते काही दिवसांवरती येऊन ठेपलेलं आहे आणि त्याआधीच आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते महिलांच्या अकाउंटमध्ये देण्यात येत आहेत आणि महत्वाचं म्हणजे तीन हजार रुपये जे आहेत ते महिलांच्या अकाउंटमध्ये देण्यात आलेले आहेत. म्हणजे ना जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्यांचे पैसे जे आहेत ते पोहोचलेले आहेत. ही महत्वाची बातमी म्हणावी.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला सर्वात आधी तुमच्या औक्षणामध्ये ओवाळणी टाकलेली आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आज तुम्हाला सक्षम करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. आधी आज इथं उपस्थित असणाऱ्या नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के महिलांच्या खात्यामध्ये डीबीटी त्या ठिकाणी झालेला आहे. एखाद टक्का जर एखाद्याचा आधार कार्ड लिंक झालं नसेल किंवा सीडेड नसेल तरच ते चुकून राहिलेलं आहे. पण साधारणपणे साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक माझ्या माता भगिनींना लाभ देण्याचा त्यानिमित्ताने आपण प्रयत्न केला. खऱ्या आज तुमच्या मार्गदर्शनाखाली आज आयोजित झाला आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्यांना ज्यांना राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या पुढाकारातून रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच ओवाळणी मिळालेली आहे, त्या माझ्या सर्व माता भगिनींना आज आपण या ठिकाणी एकत्रितपणाने आमंत्रित केलं आणि त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं हा सन्मानाचा सोहळा आयोजित केला. जेव्हापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर झालेली आहे त्या दिवसापासूनच महिलांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आणि उत्साह त्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे अभियान ज्या वेळेला सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलं तेव्हापासूनच त्या अभियानाअंतर्गत एक उद्दिष्ट साहेब आपण ठेवलं की दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारने घेतली. आणि मग त्या अंतर्गत एस टीमध्ये प्रवास करत असताना पन्नास टक्के सवलत असेल, त्याचबरोबर उच्च शिक्षणामध्ये महिलांना मुलींना त्यांच्या उच्च शिक्षणाची जबाबदारी असेल, तीन मोफत गॅस सिलेंडर असतील, या सर्व महत्त्वाकांक्षी योजना साहेब आपल्या नेतृत्वाखाली आल्या. पण खऱ्या अर्थानं सर्वाधिक योजना जर कुठल्या माझ्या माता भगिनींपर्यंत पोचली असेल आणि भावली असेल आणि खऱ्या अर्थानं मोठे भाऊ म्हणून एक हृदयामध्ये स्थान त्या निमित्ताने निर्माण करणारी जर योजना कुठली ठरली असेल तर ती निश्चितपणाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्या निमित्ताने ठरलेली आहे. आणि आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन लाख साठ हजार पेक्षा अधिक लाभार्थी हे आपण या योजनेअंतर्गत नोंदवू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे प्राप्त झालेल्या अर्जांपैकी नव्वद टक्केपेक्षा जास्त सक्सेस रेशो या जिल्ह्यांनी सुद्धा आपल्यासमोर ठेवलेला आहे. आणि चौदा तारखेपासूनच साहेब यांना आपण लाभ वितरित करायचं आपल्या सूचनेनुसार ठरवलं. आणि मला आनंदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की आज इथं उपस्थित असणाऱ्या नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के महिलांच्या खात्यामध्ये डी बी टी त्या ठिकाणी झालेला आहे. एखाद टक्का जर एखाद्याचा आधार कार्ड लिंक झालं नसेल किंवा सीडेड नसेल तरच ते चुकून राहिलेलं आहे. पण साधारणपणे साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक माझ्या माता भगिनींना लाभ देण्याचा त्यानिमित्ताने आपण प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं ही संपूर्ण योजना राबवत असताना माझ्या अंगणवाडी सेविका आणि माझ्या मदतनीस यांनी घेतलेली मेहनत सुद्धा या ठिकाणी वाखाणण्याजोगी आहे. आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक घरामध्ये जाऊन फॉर्म भरून त्या लाभार्थ्यापर्यंत लाभ पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी त्या निमित्ताने केलं. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांचेसुद्धा या निमित्ताने आभार मानते. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पहिल्यांदाच कुठल्याही शासकीय योजनेमध्ये अशासकीय कर्मचाऱ्यांना आपण साहेब लाभ देत आहोत. ही एकमेव योजना आहे जिथं आपण अशासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा लाभ देत आहोत. म्हणजे माझी अंगणवाडी सेविका मदतनीस आशा सेविका ही लाभार्थ्यांचे फॉर्म पण भरते, पण या योजनेमध्ये ती सुद्धा लाभार्थी आहे आणि म्हणून तिच्याही खात्यात आपण दर महिन्याला पंधराशे इतका लाभ हा त्या निमित्ताने वितरित करत आहोत. आणि त्याचबरोबर प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे पन्नास रुपयाचं इन्सेंटिव्ह आपण त्यांना ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची मेहनत याची निश्चितपणाने विभाग म्हणून, महायुतीचं सरकार म्हणून दखल घेऊन अधिकाधिक प्राधान्य देण्याचा त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा प्रयत्न करत आहोत. मी या निमित्ताने सन्मान्य पालकमंत्री महोदयांचे विशेष अभिनंदन करीन, विशेष आभार मानीन की सिंधुरत्न योजनेअंतर्गत त्यांनी इथल्या पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून, महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून जे टुरिझम बसेसची सुविधा त्यांनी सुरू केलेली आहे ती चालवण्याची जबाबदारी सुद्धा त्यांनी बचत गटांना दिलेली आहे आणि या उपक्रमाला उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. आपल्या राज्यामध्ये रत्नागिरी जिल्हा हा पहिला ठरलेला आहे की अशा पद्धतीचा नाविन्य उपक्रम राबवणारा. त्यामुळे निश्चितपणाने मी मनापासूनचे ऋण या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करते. ज्या वेळेला आपण ही योजना आणली त्यावेळेला खऱ्या अर्थानं अनेक आमच्या माता भगिनी बोलायच्या की आमची आमच्या घरातल्या पुरुषासोबत, पतीसोबतची आमची जॉईंट अकाउंट आहे, आमच्या भावासोबतची आमची जॉईंट अकाउंट आहे, किंवा तुम्ही ती अट का टाकली आहे की आमचं स्वतःचंच वैयक्तिक त्या ठिकाणी अकाउंट असावं, जॉईंट का नसावं? तर त्यामागची भूमिका ही महायुतीच्या सरकारची माझ्या भगिनींनो ही होती की हा जो लाभ आहे, पंधराशेचा जो सन्मान निधी आहे, हा तुमच्या वैयक्तिक खात्यामध्ये पोचला पाहिजे. कारण खऱ्या अर्थानं हा जो सन्मान निधी आहे हा तुमच्यासाठी आहे, तुमच्या सक्षमीकरणासाठी आहे. जॉईंट अकाउंटमध्ये तुम्हाला सकाळी डी बी टी आल्याचा मेसेज तर येईल, पण संध्याकाळी तुम्ही विड्रॉ करायला जाईपर्यंत तुमच्या जॉईंट अकाउंटमध्ये तो पंधराशेचा निधी राहिला असेल का विड्रॉ झाला असेल याची खात्री ही निश्चितपणाने या ठिकाणी आपल्याला नसल्यामुळे त्याच्या मागची भूमिका ही होती की जॉईंट अकाउंटपेक्षा ज्या वेळेला तुमचं वैयक्तिक अकाउंट असेल त्यावेळेला तुमच्या मोबाईल नंबरवर ज्या वेळेला डी बी टीचा मेसेज येईल तो एक आनंद असेल. आणि खऱ्या अर्थानं या योजनेमागची जी भूमिका आहे की तुम्हाला सक्षम करण्याची, ती त्या ठिकाणी आपण निश्चितपणाने या माध्यमातून पार पाडत आहोत. ज्या ज्या महिलांना आत्तापर्यंत त्यांचा आधार बँक खात्यासोबत लिंक नसल्यामुळे सन्मान निधी वितरित झाला नसेल, तेही सुद्धा प्रक्रिया स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून वेगाने सुरू आहे. त्यामुळे कुठलाही लाभार्थी, कुठलीही माझ्या माता भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही, ही भूमिका त्या ठिकाणी महायुतीच्या सरकारने ठेवून खऱ्या अर्थानं रक्षाबंधनला तुमच्या सख्या भावाला तुम्ही ओवाळून त्यांनी तुमच्या औक्षणामध्ये ओवाळणी टाकली असेल, पण तुमचे मानलेले तीन बंधू म्हणजे सन्मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला सर्वात आधी तुमच्या औक्षणामध्ये ओवाळणी टाकलेली आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आज तुम्हाला सक्षम करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला सर्वात आधी तुमच्या औक्षणामध्ये ओवाळणी टाकलेली आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आज तुम्हाला सक्षम करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. अधिकाधिक तुम्हाला निश्चितपणाने या योजनेअंतर्गत लाभ होईल अशीच मनापासूनची इच्छा या निमित्ताने व्यक्त करते. आज या भव्य दिव्य सोहळ्याच्या निमित्ताने आम्हाला सगळ्यांनाच या ठिकाणी आपण आमंत्रित केलं, मला या निमित्ताने संवाद साधण्याची संधी दिलीत. मी सन्मान्य पालकमंत्री महोदय, जिल्हाधिकारी, सर्व जिल्हा प्रशासनाचे या निमित्ताने आवर्जून आभार मानून आपल्या सर्वांच्याच निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद. जय. आज इथं उपस्थित असणाऱ्या नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के महिलांच्या खात्यामध्ये डीबीटी त्या ठिकाणी झालेला आहे. एखाद टक्का जर एखाद्याचा आधार कार्ड लिंक झालं नसेल किंवा सीडेड नसेल तरच ते चुकून राहिलेलं आहे. पण साधारणपणे साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक माझ्या माता भगिनींना लाभ देण्याचा त्या निमित्ताने आपण प्रयत्न केला.
खऱ्या अधिक तुम्हाला निश्चितपणाने या योजनेअंतर्गत लाभ होईल अशीच मनापासूनची इच्छा या निमित्ताने व्यक्त करते. आज या भव्य दिव्य सोहळ्याच्या निमित्ताने आम्हाला सगळ्यांनाच या ठिकाणी आपण आमंत्रित केलं, मला या निमित्ताने संवाद साधण्याची संधी दिलीत. मी सन्मान्य पालकमंत्री महोदय, जिल्हाधिकारी, सर्व जिल्हा प्रशासनाचे या निमित्ताने आवर्जून आभार मानून आपल्या सर्वांच्याच निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद. अधिक तुम्हाला निश्चितपणाने या योजनेअंतर्गत लाभ होईल अशीच मनापासूनची इच्छा या निमित्ताने व्यक्त करते. आज या भव्य दिव्य सोहळ्याच्या निमित्ताने आम्हाला सगळ्यांनाच या ठिकाणी आपण आमंत्रित केलं, मला या निमित्ताने संवाद साधण्याची संधी दिलीत. मी सन्मान्य पालकमंत्री महोदय, जिल्हाधिकारी, सर्व जिल्हा प्रशासनाचे या निमित्ताने आवर्जून आभार मानून आपल्या सर्वांच्याच निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.